मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. खरंच वेळ अमूल्य आहे. आपण म्हणतो ना, टाईम is मनी. खरंच ज्याचं मूल्य होऊ शकत नाही. मित्रांनो, उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. आपली ट्रेन आहे, आपल्याला कुठेतरी समोरच्या ठिकाणी जायचे आहे आणि ती ट्रेन पाच वाजेची आहे. जेव्हाही ती ट्रेन पाच मिनिटामुळे सुटून जाते, नंतर आपली अवस्था बघा. मित्रांनो, आपली अवस्था ही पाहण्यासारखी होऊन जाते आणि आपणच आपल्याला कोसत बसतो. आपली चूक आपण निर्धारित करतो आणि आपणच आपल्याला दोष देतो. मित्रांनो, हा दोष, ही चुकी का झाली? कारण आपण त्या वेळेला जाणले नाही. जर जाणले असते तर आपण पाचच्या आधीच पोचलो असतो आणि आपण निश्चिंतपणे निवांतपणे ट्रेनमध्ये बसून समोरच्या ठिकाणी गेलो असतो. मित्रांनो, हा स्पॅन आपण ओळखलेला नाही, ही वेळ आपण ओळखलेली नाही. मित्रांनो, अशाच पद्धतीने अनेक संधी आपल्याकडून सुटून जातात. का सुटून जातात? कारण वेळेला आपण जाणले नाही. म्हणून वेळेतले काम वेळेत करणं आपण शिकलो पाहिजे आणि या वेळेलाच अमूल्य मानून चालले पाहिजे, कारण परत वेळ येणार नाही. म्हणून अशा वेळेला जाणून आपण जर कार्य केले तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने बदल घडवून आणू शकू, खूप चांगल्या पद्धतीने वेगवेगळे कार्य करू शकू आणि आनंददायी आपले जीवन आपण करू शकू. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.